जिथपर्यंत जहाज जातात ना तिथपर्यंत जहाज आत ढकला. मागणं आपले मावळे येतील, शिड्यांवरती चालतील, किल्ल्यावरती जातील, पराक्रम करतील, किल्ला ताब्यात घेतील. दुसऱ्या दिवशी तिकडून जायचे रस्ते सगळे बंद केले असते. जंजिऱ्यावरती अनेक वेळा आपण जाऊ शकतो. हा मार्ग तुमच्या मुळा खुले झाला. बोला पाटील, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे? सिद्धी यायचे, कोकणातल्या मायमाऊलींची आबरू लुटायचे. एका लिकीची किंमत एक रुपये एवढी केली होती. एका तांदळाच्या पोत्याच्या किमती एवढी आपल्या कोकणातनं पाच मुली विकल्या जात होत्या. सिद्धी यायचे, आपल्या लेकींचे दिवसा ढवळा कत्तल करायचे, जहाजात बसवायचे आणि विकायचे, सौदा करायचे. महाराजांना माहिती होतं बंदोबस्त केला पाहिजे. महाराजांनी बोलवलं मायनाक भंडारींना. मायनाक भंडारी म्हणजे छत्रपती शिवाजी राजांच्या निष्ठावंत सरदारांच्या यादीतला सगळ्यात पहिला हिरा. महाराज बोलावलं, मायनाक जहाज करा, सिद्धींची मस्तीच रोवी म्हणतोय. जिथपर्यंत जहाज जातात ना तिथपर्यंत जहाज आत ढकला. आणि मायनाक भंडारी यांनी जहाज तयार केलं. सैनिक जहाजात बसले आणि या सिद्धींच्या पाठलाग करत सिद्धींना पकडलं आणि राजांच्या समोर आणून उभा केलं. महाराजांनी सांगितलं मारा. असे मारले, असे मारले. मायनाक भंडारींनी विचारलं, राजा मरतील की नाही? फक्त मरू द्यायची नाहीत, मारायची. सुजवले. आमच्या इथं सातारला कधीतरी गेला तर वासोट्या नावाचा किल्ला आहे. इतका भयानक किल्ला आहे, आज गेल्यावरती एखादा माणूस शांततेनं मरेल एवढा भयानक. जिथं एखादी पिन जरी पडली ना तरी मोठा आवाज येतो, एवढी भयान शांतता. छत्रपती शिवाजी राजांच्या आयुष्यातलं पहिलं कारागृह. महाराज म्हणाले या सिद्ध्यांना त्या वासोट्यावरती नेऊन सोडा. हे सगळे पकडले, वासोट्याच्या किल्ल्यावरती नेऊन सोडले. एक महिन्यानं परत माघारी आणले. महाराज म्हणले द्या घरला पाठवून यांच्या. ही जहाजात बसवली, यांच्या घरला पाठवले. मायनाक यांनी विचारलं, राजा असं का मारून टाकले असते? नाही, जाऊ देत. गेले, चांगले सुजले होते. घरात गेल्यावर त्यांनी घराचा दरवाजा वाजवला. त्यांच्या बायका बाहेर आल्या, म्हणले ह्यांनी घरात नाहीत, पुढच्या दाराला जावा. आणि त्यावेळी तिथल्या लोकांना त्यांनी सांगितलं, जगात सगळ्यांचा नाद करा, पण समुद्रावरती मासेमारी करणाऱ्या कोळ्यांचा उभ्या आयुष्यात नाद करायचा नाही. ही माणसं ही माणसं सांगली दर्यावरती जहाज फिरवू शकतात ना, तेवढ्याच ताकदीनं समशेर सुद्धा फिरवू शकतात. तुम्हाला आठवत असेल, आपल्या इथं जंजिरा नावाचा एक किल्ला आहे. महाराजांचं स्वप्न होतं तो किल्ला घ्यायचा. महाराजांनी बोलवलं त्यावेळी लायजी पाटील कोळी यांना. लायजी पाटील कोळी हे महाराजांच्या सैन्यात जहाज चालवायचे काम करायचे. महाराजांनी सांगितलं, लायजी पाटील तुम्ही एक काम करायचं, उद्या रात्री दोन वाजता अमावस्येच्या दिवशी, लिंबू नव्हता, टाचण नव्हती, अमावस्याला बाहेर फिरायचं नसतंय, भूत नव्हती, काय नव्हतं. महाराजांचे मावळे आले की चंद्र गायब, चंद्र आला की मावळे गायब, असं समीकरण होतं. अंधश्रद्धेच्या विरोधात पहिला आवाज उठवला छत्रपती शिवाजी महाराजांनी. महाराजांनी सांगितलं, लायजी पाटील जंजिरा घ्यायचा म्हणतोय, त्या जंजिऱ्याची मस्ती उतरावी म्हणतोय. लायजी पाटील तुम्ही एक काम करायचं. हा बोला ना महाराज. पाटील तुम्ही झाजत बसायचं, झाज घ्यायची आणि तुम्ही तुमची झाज त्या जंजिऱ्याच्या शेजारनं उभा करायची आणि जाऊन फक्त तुम्ही एक काम करायचं, त्या जंजिराला शिड्या उभा करायच्या, एवढंच काम करायचं. मागणं आपले मावळे येतील, शिड्यांवरती चालतील, किल्ल्यावरती जातील, पराक्रम करतील, किल्ला ताब्यात घेतील. ठरलं. महाराजांनी काय सांगितलं होतं? झाजत बसायचं, शिड्या टाकायच्या, त्या किल्ल्याच्या शेजारावरती जायचं, शिड्या उभा करायच्या आणि किल्ल्यावरती जायला फक्त मावळ्यांना वाट करून द्यायची. रात्रीचे दोन वाजले. लायजी पाटील कोळी यांनी झाज तयार ठेवली. झाजावरती लायजी पाटील कोळी यांनी तत्कालीन काळात शिड्या उभा केल्या, कोळी समाज सोबत घेतला, बांधव घेतले आणि महाराजांचे सैनिक लायजी पाटील कोळी मावळे हे सगळे झाज घेऊन जंजिऱ्याच्या शेजारी सायंकाळी दोन वाजता पोहोचले. जंजिऱ्याच्या त्या भिंतीच्या अलीकडं समुद्रात नावा उभा केल्या. सैनिक झोपी गेलं होतं. अडीच वाजता लायजी पाटील कोळी यांनी शिड्या काढल्या आणि जंजिऱ्याला शिड्या उभा केल्या. आता महाराजांचे मावळे येतील, शिड्यांवरती चढतील, किल्ल्यावरती जातील आणि किल्ला ताब्यात घेतील. तीन वाजले, मावळ्यांचा पत्ता नाही. चार वाजले, मावळ्यांचा पत्ता नाही. पहाटेचे पाच वाजले तरी मावळ्यांचा पत्ता नाही. शेवटी सायंकाळी पहाटे सहा वाजता लायजी पाटील कोळी यांनी लावलेल्या शिड्या काढल्या, परत झाजत ठेवल्या आणि झाज माघारी घेऊन आले. महाराजांना खबर का आली? लायजी पाटील कोळी यांनी शिड्या काढून झाज माघारी आणले. महाराजांनी पत्र पाठवलं, पाटील उद्या सकाळी या भेटायला. एवढंच वाक्य, वाक्यात पण दहशत, उद्या सकाळी या भेटायला. पाटील म्हणले आता हाय, न सांगितलेलं काम केलंय, शिड्या लावायला सांगितल्या होता, येताना काढून घेऊन आलोय माघारी.
महाराजांच्या समोर आले. राज बोलावणं धाडलं. पाटील, राज चुकलो, राज शिड्या काढून घेऊन आला. राजू तुम्ही सांगितलं होतं शिड्या लावा, येताना घेऊन आलो, राज चुकलो. माझ्या पोराबाळांकडे बघा राज, राज परत नाही चूक करणार. हो पाटील बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे? आता बक्षीस म्हणल्यावरती दुसऱ्यांदा धाबदन आणलं. महाराज एकदा माफी असावी, आम्ही कोळी, दर्यावरचे कोळी, एक वेळ घरात मीठ नसेल पण स्वराज्यासाठी रक्त सांडणारी आम्ही माणसं आहोत. महाराज एकदा संधी द्या महाराज. पाटील वाह, काय पराक्रम केलात महाराज. पाटील बोला ना, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे? पाटील तुम्हाला माहिती आहे तुम्ही काय केलात? तुम्हाला सांगितलं होतं मी शिड्या लावायला, तुम्ही येताना शिड्या काढून घेऊन आलात. पाटील जर तुम्ही येताना शिड्या काढून घेऊन आला नसता तर दुसऱ्या दिवशी जंजिऱ्यावरती खबर कळाली असती सिद्धींना की हे मराठ्यांचं कटकारस्थान आहे. दुसऱ्या दिवशी तिकडून जायचे रस्ते सगळे बंद केले असते. जंजिऱ्यावरती अनेक वेळा आपण जाऊ शकतो, हा मार्ग तुमच्या मुळा खुले झाला. बोला पाटील, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे? त्यावेळी महाराजांनी लायजी पाटील कोळी यांना एक पालखी भेट म्हणून दिली. लायजी पाटील कोळी महाराजांना म्हणाले, महाराज पालखी नको. अहो पाटील घ्या ना, मानाची पालखी आहे. महाराज आम्ही दर्यावरचे कोळी, पालखी ही गोष्ट सह्याद्रीमध्ये डोंगर रांगात फिरताना लागते. आमचं आयुष्य जहाजावरचं, नावांवरचं, बोटींवरचं. महाराज ही पालखी तुमच्याकडेच ठेवा, फक्त आम्हाला लढण्याची प्रेरणा निर्माण करून द्या. महाराजांनी काय केलं असेल? महाराजांनी आपल्या गलबतातलं एक मोठं गलबत महाराजांनी आणलं. ती जहाज, ते गलबत महाराजांनी लायजी पाटील कोळी यांना दिलं. आणि महाराज म्हणाले, पाटील हे तुमचं बक्षीस आणि या जहाजाचं नाव आजपासनं पालखी म्हणून ठेवतोय. ही पालखी जेव्हा जेव्हा घेऊन फिराल ती छत्रपती शिवाजी राजांनी दिली असेल. आजही नागपूरला कधीतरी गेलात तर नागपूरच्या संग्रहालयात लायजी पाटील कोळी यांची मानाची पालखी म्हणजे ते गलबत तुम्हाला आजही बघायला मिळतं.